नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण आलेलो आहोत ओम इक्विपमेंट्स या ठिकाणी आणि अरगडे सर आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार सर.
आज आपण या DK चॅम्पियनच्या माध्यमातून असंख्य व्हिडिओज आज दिवसभरात सकाळपासून बनवतो आहेत. तर काय सांगाल या DK चॅम्पियनच्या संदर्भाने? या DK चॅम्पियनची खासियत काय काय आहे? शेतकऱ्यांपर्यंत तुम्ही DK champion पोहोचवलेला आहे, शेतकऱ्यांचे रिव्ह्यूज काय आहेत, शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे, काय सांगाल?
DK चॅम्पियनचा उद्देश मेन जो आहे तो पॉवर टिलरला रिप्लेसमेंट, म्हणजे शेतकरीचे 1980 ते 70च्या दशकापासून जे चायनीज पॉवर टिलर वापरत आहेत त्यांना कुठेतरी वळण टाकून हा कन्सेप्ट मार्केटनं आणणं. त्याच्यासाठी 2.5 फूट रुंदीचा आपण कंपनीला रेकमेंड केला होता आणि इंजिन कमीत कमी 20 HP मागितलं होतं, पण आपल्याला 16 HP 16.5 HP मिळालं. ते इंजिन रेटिंग 16.5 आहे, पण त्याचा पॉवर तो आहे तो 18पर्यंत मिळतो.
मिळतो.
कारण की कसं आहे, ज्या कंपन्यांना नॅशनल आणि इंटरनॅशनल रूल्स लागू होतात ते कुठलीही वस्तू वाढवून दाखवू शकत नाही, एक पॉईंटनं पण वाढवून दाखवू शकत नाही. आणि हा नॉर्म्स इंडियन कंपन्यासाठी पण आहेत आणि इंटरनॅशनल कंपन्यासाठी आहे. पण चायनीज पॉवर टिलरचा इतका सुळसुळाट झाला होता मार्केटला की त्याचे स्पेअर पार्ट मिळणं आणि हे म्हणजे फार अवघड झालं होतं. आणि शेतकऱ्याची पण फार 2 एकर रान काढायसाठी त्याला दिवसभर मशागत करून त्याच्या कमराला दणके बसत होते, हाताला दणके बसत होते. याची जाणीव उद्योजक लोकांना नाही पडत, शेतकऱ्यांना जाणीव होती, पण ते शेतकरी त्याच्यात काही करू शकत नाही, कारण हा तर ते.
कारण त्यांनी घेऊन फसलेले असतात.
आणि नंतर त्यांना शासकीय योजनेमधून पण काही लोकांना कोणाला 30,000त कोणाला 35,000त मिळाले. मग ते असं 1995पासून सरकार 2005पर्यंत जिल्ह्यावाईज एक 200-300 पॉवर टिलर वाटप करायचं. पण शेतकऱ्याचा मूळ जो प्रॉब्लेम आहे तो काही सॉल्व्ह झाला नाही.
बर
आम्ही 2010च्या दरम्यान या बिझनेसमध्ये आलो तर आमच्या असं लक्षात आलं की इथं शेती व्यवसायात म्हणजे शेती अंतर्गत व्यवसायात फार आमूलाग्र बदलाची गरज आहे.
बर गरज आहे.
तर आम्ही पहिले इटालियन कंपनीचे पॉवर टिलर लॉन्च केले, BCS, त्याला व्हायब्रेशन नव्हतं, त्याचं पण चांगला सेल केला. आम्ही वार्षिक त्याचे 150 पीस विकत होतो. पण नंतर नंतर त्याचे स्पेअर पार्ट फार महाग व्हायला लागले. म्हणजे तर इंटरनॅशनल मार्केटमध्ये जसं डॉलरचे रेट वाढले, आम्ही चालू केलं होतं त्यावेळेस 64 रुपये डॉलर होता.
नंतर तो 80-87 पर्यंत पोहोचला.
आता जो तो डॉलरचं रेट आणि इम्पोर्ट म्हणजे महाग झालं. इम्पोर्ट चायना स्वस्त आहे, पण मग इटालियन किंवा युरोपियन कंट्रीमधून तुम्हाला इम्पोर्ट करणं हे अवघड आहे, कारण की त्यांचे नॉर्म्स फार कडक आहेत. पेमेंट ॲडव्हान्स देऊन तुम्हाला 6-6 महिने वेटिंग करावं लागतं. आणि त्या कारणाने आम्हाला एक पर्यायी शोध गरजेचा होता. मग मी 2 वर्षाखाली राजकोटला गेलो. DK diesel ही कंपनी चांगली आहे, त्यांनी 12 HP launch केला होता पहिले महाराष्ट्रात. पण 12 HP जे इंजन आहे हे एवढं म्हणजे ताकदवर नाही आहे आणि त्याला जो एफिशियन्सी आणि टॉर्क जो पाहिजे तो मिळत नव्हता. तर मग त्यांनी हा एक्सेप्ट केलं आणि 16 HP engine लावून त्यांनी मार्केटला लॉन्च केलं प्रोडक्ट.
बर बर बर. आता बोलताना तुम्ही आम्हाला सांगितलं की हा 16 HP आहे, परंतु हा जवळपास 20 HPच्या
18 HPच्या ट्रॅक्टरच्या तोडीस काम करतो.
काम करतो.
हा.
तर त्याचं काय गणित आहे नेमकं, ते कशा पद्धतीनं तो 18 HPच्या ट्रॅक्टरच्या तोडीस काम करतो?
हा जो इंजिन बनवणारी कंपनी आहे फील्ड मार्शल कंपनी, हिचं जे इंजिनचं डिझाईन आहे ते काही इंटरनॅशनल वगैरे नाही आहे, ते इंडियन डिझाईन आहे.
हम्म, हम्म, हम्म. बर.
आणि जसं तुम्ही बऱ्याच कंपन्याचा संदर्भ घ्याल तर मित्सुबिशी हे जॅपनीज कंपनी आहे, कुबोटा जॅपनीज कंपनी आहे.
हम्म, हम्म.
बरेचसे तुम्ही इंजिन बघशाल तर त्यांचा पार्श्वभूमी ही फॉरेनची पार्श्वभूमी म्हणजे बाहेरच्या देशाची पार्श्वभूमी.
बर बर बर.
तर त्यांचे जे आहे तर ते कॉम्पॅक्ट डिझाईन येतात, ॲल्युमिनियम बॉडी येतात, कुठं काही सेन्सर्स येतात. तर या इंजिनचं तसं आम्हाला हा वैशिष्ट्य असं जाणवलं आम्हाला की हा जो इंजन आहे हा भारतीय मार्केटमध्ये पहिले पंपसेट आणि जनसेट याला वापरला जायचा आणि त्याच्यामधला अपग्रेडेड व्हर्जन आहे, BS4च्या वरचं व्हर्जन आहे, DI engine आहे आणि याला ॲव्हरेज पण चांगला आहे आणि सिंगल सिलेंडर आहे आणि वॉटर कूल्ड आहे.
प्रॉब्लेम जाणवत नाही आपल्याला. अच्छा. बर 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 बर.
हा आमच्या सगळ्या सेगमेंटमध्ये बसला.
हम्म, हम्म.
आम्ही याला चॉईस केला आणि याचे ट्रायल घेतले, आम्हाला याचा चांगला रिझल्ट वाटला. अजून पण याच्यामध्ये एफिशियन्सी वाढू शकते. याच्यामध्ये आम्ही वॉटर जो कुलंट आहे तो हेवी ॲड करतो आहे आणि रेडिएटरचे पाईप वगैरे ते चांगली क्वालिटी वाढवतो आहे.
तो ॲड करतात.
कंपनीला आम्ही रेकमेंडेशन दिलं आहे.
हम्म, हम्म.
याच्यात जसं आम्हाला एक जो सतत एक प्रॉब्लेम जाणवतो आहे एअर काढणे, त्याच्यासाठी एअर पंप देतो आहे आम्ही.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
थोडे ॲडिशनल चार्जेस वाढत आहेत, 7-8 हजार रुपये.
परंतु मग त्याची गुणवत्ताही वाढेल आणि त्याची कार्यक्षमताही वाढेल.
हां, 7-8 हजार रुपये, 7-8 हजार रुपये दिवाळीपर्यंत किंमत वाढेल, पण मग त्याच्यामध्ये 10-12 फंक्शन ॲड होतील अजून.
अच्छा, बरं. आता हे तर झालं याच्या एक्झिस्टिंग फंक्शन आणि येणाऱ्या फंक्शनच्या संदर्भात.
हां,
पण आता सध्या ज्या कस्टमर्सकडे किंवा ज्या शेतकऱ्यांकडे हा ट्रॅक्टर उपलब्ध आहे किंवा ज्यांनी हा ट्रॅक्टर परचेस केलेला आहे, अशा शेतकऱ्यांच्या काही समस्या तुमच्यापर्यंत आल्या आहेत का या ट्रॅक्टरच्या संदर्भाने?
हो, समस्या आपण याचं मार्केटिंग चालू केलं फेब्रुवारीमध्ये, याचा सेल चालू केला मार्चमध्ये. पहिली समस्या आपल्याला एप्रिल पहिली म्हणजे 4-6 समस्या एप्रिलमध्येच आल्या, आपण त्या कंपनीला कळवल्या.
बर.
त्याच्यातल्या मेन मेन काही समस्या आहे कंपनी चेंज करून दिल्या, जसं की मोठी स्टेअरिंग ती, हा टू हँड स्टेअरिंग होती, तर थोडं जाड आणि हायटेड माणसाला याचा प्रॉब्लेम होता.
आता छोटी स्टेअरिंग आली आहे. प्रॉब्लेम व्हायचा, पोटाला लागायचं आणि पायाला लागायचं स्टेअरिंग.
तर हां, हा तर हे छोटी स्टेअरिंग झाली आहे. त्याच्यानंतर पहिले मोबाईल चार्ज नव्हता ह्याच्यामध्ये, नंतर मोबाईल चार्ज आला. त्याच्यानंतर ह्या फंक्शनमध्ये थोडेसं अजून ॲड ऑन करतो आहे आपण.
अच्छा, इथे इलेक्ट्रिक डॅशबोर्ड येणार असल्याचं आम्हाला कळत आहे, नाही का?
आणि एक हां, हो, दिवाळीपर्यंत हां सेट करू आहे.
इलेक्ट्रिक डॅशबोर्ड आपण याच्यावरती सेट करतोय,
आणि काही टेम्परेचर आणि काही सेन्सर्स आहे, हां सेन्सर ॲड करतो आहे.
त्याचे मीटर्स तिथे ॲड करणार आहोत.
थोडी कॉस्ट वाढेल, पण मग ते एक आपल्याला त्याची गुणवत्ता पण चेक होते, इंजिन किती टेम्परेचर देतं आहे, पाठीमागं किती टेम्परेचर येतं आहे, RPM किती येत आहेत आणि रनिंग किती स्पीडनं चालू आहे, सगळं म्हणजे शेतकऱ्याच्या इन हँड कंट्रोलमध्ये राहील. जेणेकरून त्याचा ॲक्सिडेंट होणे किंवा याच्याकडून काही अपघात होणे हा टाळला जाईल.
हम्म, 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 हम्म.
आणि टायरची थोडी गुणवत्ता वाढवतो आहे, TVS किंवा MRF tyre याच्यामध्ये आणण्याचा प्रयत्न करतो आहे.
बर जे
गिअरबॉक्स अजून थोडा स्मूथ करण्याचा चालू आहे प्रयत्न. आणि जी चेअर असेंब्ली आहे ती पण आपण ॲडजस्टेबल आणि सस्पेन्शन वाढवण्याचं हे घेतो आहे.
अच्छा,
आणि थोडी छोटी चेअर असेंब्ली आहे, त्याच्यामध्ये मोठी चेअर असेंब्ली आपण रिकमेंड केली, ॲड करतो आहे.
ॲड करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
इथं जो आहे तो चेंजेस झालेला आहे.
हम्म, हम्म.
छोटा लाईट होता तो LED झाला आहे.
हम्म, हम्म.
आणि इथं क्विक पुश नावाचं एक नवीन इन्स्ट्रुमेंट टाकतो आहे आपण.
बर
हायड्रोलिकला एक क्विक पुश नावाचं म्हणजे लावणे आणि जोडणे, म्हणजे नटबोल्ट टाईट करणे हा ऑप्शन न करता आपण क्विक पुश नावाने एक इन्स्ट्रुमेंट ॲड करतो याच्यात.
बर ओके,
म्हणजे तुम्ही हायड्रोलिक ज्यावेळेस ॲड करशाल त्यावेळेस फक्त तुम्हाला पुश करायचं आणि काढताना हां जॉईंट होऊन जाईल.
आणि तो जॉईंट होऊन जाणार.
म्हणजे त्याला कुठलाही पाना स्पॅनर.
याच्या PTOच्या बाबतीत काय सांगाल तुम्ही? याचा PTO कशा पद्धतीचा आहे, शेतकऱ्यांसाठी किती उपयुक्त आहे?
PTO याचा 540 आणि 840 दोन वर्गामध्ये PTO आहे.
बर
आणि 840 आम्ही भर लावण्यासाठी यूज करा सांगतो आणि 540 हा खांदणी करायसाठी.
बर
पहिल्या गिअरमध्ये तुम्ही 540 वापरा आणि तुम्हाला जर रान नरम वाटलं तर दुसऱ्या गिअरमध्ये तुम्ही 840 वापरू शकता.
हम्म. अच्छा.
स्पीड पण वाढेल, इफिशियन्सी वाढेल आणि माती फेकायचं प्रमाण पण वाढेल. याच्यामध्ये बरेचसे आम्ही जे आता थोडी माती जास्त उडते बाजूला तर त्याचं कवर पण आम्ही वाढवतो आहे आणि हां वाढवतो आहे.
हम्म. म्हणजे ह्या रोट्याचं इकड साईडचं जे कवर अपेक्षित आहे ते आपण कवर त्याला
हां, आणि पाठीमागून रेझर पण आता अटॅचमेंट देण्याची आपण चालू केली पद्धत.
तयारी करतोय. बर.
आणि ज्या रोटरमध्ये प्लेन रोटर पण आणतो आहे, म्हणजे हा शाफ्ट चेंज केला एक्झिस्टिंग कस्टमरना पण तो शाफ्ट चेंज करता येईल.
अच्छा. हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये त्यांना यल पाते जोडता येतील, म्हणजे जे रेग्युलर यल पाते असतात तसे रोटरीचे यल पाते असतात ते यल पाते त्यांना जोडता येतील.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
कारण की आपल्या मराठवाड्यामध्ये कपाशी क्षेत्र जास्त असल्यामुळे हा माती उडण्याचा प्रॉब्लेम, झाडावर जर माती लागली, ढेकूळ लागला तर झाड मोडू शकतं किंवा पातं तुटू शकतं किंवा झाडाचं नुकसान होऊ शकतं त्या किंवा एखाद्या बाजूला माणसाला लागू शकतो.
हां, बरोबर. हम्म, हम्म.
तर ते आपण म्हणजे हे जे पॉईंट आहे डेली नोटडाऊनमध्ये हे पॉईंट आलेले आहेत. याची मंथली मीटिंग होते, या मंथली मीटिंगमध्ये याचे रिव्ह्यूज काढले जातात आणि चेंजेसवरती भर दिला जातो.
हम्म.
जेवढे मॅक्सिमम चेंजेस आम्ही दसऱ्यापर्यंत चेंजेस करणार आहोत.
याच्यामध्ये करणार आहोत. बर, आता हां, बर, ठीक, कंटिन्यू करा तुम्ही.
आणि मॅक्सिमम म्हणजे जसं शेतकऱ्याला पाहिजे तशी वस्तू आम्ही देणार आहोत.
देण्याचा प्रयत्न करतोय. बर,
कारण की आमची काही पॉलिसी नाही आहे म्हणजे असंच पाहिजे किंवा असंच पाहिजे, हे शेतकऱ्याची वस्तू आहे आणि ते शेतकऱ्यासाठी हां
शेतकऱ्यांसाठी तयार केलेली आहे, त्यांच्या सुखसुविधा लक्षात ठेवूनच त्याची डेव्हलपमेंट होतीये.
करा. कारण की याच्यामध्ये काय म्हणजे तुम्ही जितका तुमचा ग्राहक आनंदी असेल, सुखी असेल किंवा त्याच्या तुम्ही त्याच्या प्रॉब्लेमवरती, म्हणजे त्याचा जो मूळ जो प्रॉब्लेम आहे त्याच्यावर जर तुम्ही काम नाही करणार तर मग तुमची डेव्हलपमेंट आणि त्या शेतकऱ्याची डेव्हलपमेंट दोघांची होणार नाही.
बरं, आता एक महत्त्वाचा प्रश्न मला तुम्हाला विचारावा असं वाटतो. आता बाजारामध्ये असंख्य वेगवेगळे छोट्या ट्रॅक्टरचे सेगमेंट आलेले आहेत, मग त्यामध्ये